Krishna Patil YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण बघणार आहोत की राज्यातील झेडपी, नगर परिषद, महानगरपालिका, त्यानंतर आरोग्य विभाग व इतर भरतीबाबत ज्या काही एक्झाम कधी येणार, अभ्यासक्रम काय असणार आहे, फॉर्म कधी चालू होतील, याविषयी सविस्तर अपडेट आपण याविषयी घेणार आहोत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी अपडेट शेवटपर्यंत पहा आणि जे काही चॅनलला नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून हे तुम्हाला पुढील अपडेटसाठी जिल्हा परिषद, नगर परिषद, महानगरपालिका आणि राज्यातील आरोग्य विभाग याविषयी सविस्तर जी काही माहिती आहे त्यामध्ये जाहिरात असेल, त्यानंतर जाहिरातीनंतर तुमची परीक्षा असेल, जागा किती असतील, पात्रता किती, आणि सर्वात महत्त्वाचा विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की सर जाहिराती कधी पडतील. तर आपण सिक्वेन्स वाईज आता घेणार आहोत की सर्वात प्रथम घेऊया आपण आरोग्य विभाग. आरोग्य विभागामध्ये जाहिरात येणार आहे ही जानेवारी नंतर, म्हणजे जानेवारी आता पूर्ण माहिती 13,377ची त्यांनी पूर्ण माहिती मागून घेतलेली आहे आणि ती कोणत्याही क्षणी ते जाहिरात पब्लिक करू शकता, कारण 35% त्यांनी आत्ताच हे निर्बंध उठवलेला आहे की आर्थिक जरी चणचण असेल तरी फायर आणि आरोग्य विभाग ह्या अत्यावश्यक सेवेमध्ये येत असल्यामुळे तुम्ही याची भरती करायला हरकत नाही असं वित्त विभागाने म्हटलेलं आहे. त्यामुळे आरोग्य विभागही एक्झॅक्ट डेट जरी नसेल तरी बी लवकरच तुम्हाला जाहिरात बघायला मिळेल. आपण परवा दिवशी सांगितलं होतं 4 दिवसापूर्वी की महानगरपालिकाच्या जाहिराती येतील आणि नागपूर महानगरपालिकाची पहिली जाहिरात पण आलेली आहे. त्यानंतर दुसरी जाहिरात तुम्हाला ही उद्या किंवा परवा आलेली दिसेल. कोणती महानगरपालिका आहे तुम्ही गेस करून कमेंट करून खाली आपल्या डिस्क्रिप्शनला सांगा. तुमचे जे काही क्वेश्चन आहेत ते पण आपण घेणार आहोत आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर आणि लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मलाही हुरूप येईल. आता बघूया आपण की दुसरी जाहिरात कोणती येणार आहे. आरोग्य विभागानंतर महानगरपालिका राज्यातील उद्यानंतर वेगवेगळ्या जाहिराती पडायला सुरुवात होतील. जागा ही 2,500-2,500, 3-3 हजार पण नाशिक सारख्या महानगरपालिकामध्ये 3,000 पर्यंत जागा येऊ शकतात. 2,800 प्लस तर कन्फर्म आहे. त्यामुळे आणि पात्रता एनी ग्रॅज्युएट असणारे पण भरपूर पदं आहेत. नागपूर सारखं तांत्रिक पदं असणार नाहीत, काही जाग्यावर भरपूर पदं आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी तयारी ज्यांची चालू आहे ती चांगली ठेवा. आणखी भरपूर पोस्ट येणार आहे. जवळजवळ 1.5 लाख भरती मुख्यमंत्री महोदयांनी करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
त्यामुळे जे विद्यार्थी वेटिंग आहेत किंवा थोड्या मार्कांनी सिलेक्शन नाही आहे त्यांनी अभ्यासात खंड न पडून देता अभ्यास चालू ठेवावा. आता त्यानंतर महानगरपालिकाची उद्या ते परवानंतर पहिली तुम्हाला दुसरी जाहिरात पडेल नागपूरची, आपण सांगितल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी पडली होती. आणि तिसरा विभाग आहे की नगर परिषद. नगर परिषदच्या जवळजवळ 21 आणि ती माहिती ऑथेंटिक माहिती अधिकारातली माहिती आहे, त्याची पण तुम्हाला 1 ते 1.5 महिन्यात जाहिरात आलेली दिसेल नगर परिषदची. त्यानंतर तुम्हाला तिसरी जी जाहिरात येणार आहे ती म्हणजे जिल्हा परिषद. जिल्हा परिषदची ही भरती 1 ते 2 महिन्यामध्ये पूर्ण कंप्लीट होणार आहे. त्यानंतर जिल्हा परिषदच्या पण माहिती त्यांनी मागितलेल्या आहेत. जिल्हा परिषदच्या पण जाहिराती लवकरच आलेल्या दिसतील. 1.5 लाखामध्ये राज्यातील पशुसंवर्धन असो, कृषी विभाग असो, महसूल विभाग असो, ग्रामविकास विभाग असो, DMER असो, एनी how कोणत्याही विभागाच्या जागा ह्या रिक्त राहणार नाहीत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी ज्यांचं सिलेक्शन झालेलं नाहीये त्यांना आपण वेळोवेळी अपडेट देत असो, जसा टाईम भेटेल तसा मी वेळ भेटेल तसं मी तुम्हाला सांगतोय. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपण सांगतो ती माहिती बऱ्यापैकी पूर्ण ऑथेंटिक असल्याशिवाय आपण सांगत नाहीये. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी जे तयारी चालू आहे ती तयारी चालू ठेवा. 2025मध्ये नक्की सिलेक्शन होऊन तुम्ही महाराष्ट्र शासनामध्ये रुजू होताल. त्यामुळे जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला मला क्वेश्चन विचारायची गरज नाही पडणार. आणि टेलिग्राम चॅनल आहे त्या ग्रुपला पण ॲड व्हा, जेणेकरून आपण डेली 2-3 अपडेट टाकत असतो. काही क्वेश्चन असेल तर आपण 1 मिनिटामध्ये क्वेश्चन घेऊया, तुमचे क्वेश्चन विचारू शकता. घ्या आपले क्वेश्चन घ्या पटपट. हो, आरोग्य विभागाची येणार आहे, महानगरपालिकाची येणार आहे आणि जिल्हा परिषदची भरती ही मार्चमध्ये येईल, कारण जिल्हा परिषद जुनी अजून 2 महिने ते 2.5 महिने जुनी प्रोसिजर चालेल आणि त्यानंतरच भरती येईल, कारण काही झेडपींनी आणखी आकृतीबंध सादर केलेले नाहीत. ZP MPW 40%साठी 12वी असेल तरी चालतंय कोणतंही शिक्षण, आणि त्यानंतर 50%साठी प्राधान्य ते 90 दिवसाचा हंगामी फवारणी. हो, नागपूर महानगरपालिका फायरमॅन त्याच्यात सध्या तरी स्वप्नील सर जागा नाहीत, लवकरच येतील. बऱ्यापैकी आपण क्वेश्चन पण घेतलेला आहे, जे काही आहेत ते तुमचे कमेंट करून विचारा, मी त्याला रिप्लाय करतो. Thank you. Comment करून तुमचे जे काही क्वेश्चन असतील ते विचारू शकता, जेणेकरून मला रिप्लाय करता येईल.